नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाविकास आघाडीच्या वतीने सडक अर्जुनी येथे कार्यकर्ता मेळावा संपन्न. तर आपला खासदार काय करत होता, तो समोरचा बेंच वाजवत होता, असा नाना पटोले यांचा खासदार सुनील मेंढे यांच्यावर टोला. गोंदिया दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथील तेजस्विनी लॉन येथे दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी महाविकास आघाडीच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोकसभा निवडणूककरिता काँग्रेस पक्षाचे म्हणजेच महाविकास आघाडीतर्फे निवडणुकीकरिता उभे असलेले उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांचे प्रचारार्थ महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन स्थानिक तेजस्विनी लॉन सडक अर्जुनी येथे अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी करण्यात आले होते. यावेळी प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी मंचावरून भाजप पक्षावर विरुद्ध विविध आरोप केले, तर डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांनी मंचावरून मार्गदर्शन केले. यावेळी माजी आमदार दिलीप बनसोड, हरीश कुमार बनसोड, मिथुन मेसराम, मंजूताई डोंगरवार, राजूभाऊ पटले, राजूभाऊ हेडाऊ, महेशभाऊ डुंबरे, अनिल जी दहिवले, राजेश भाऊ नंदागवडी, दिनेश कोरे, आशिष येरणेसह राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस पक्षाचे अनेक आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सौंदड ग्रामपंचायतचे माजी सरपंच व तत्कालीन ग्रामपंचायत सदस्य भावरावजी यावलकर यांच्यासह अनेकांचा पक्षप्रवेश झाला. लोकसभा निवडणुकीचे नामांकन दाखल केल्यावर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी गोंदिया जिल्ह्यात आज अठ्ठावीस मार्चपासून तालुकास्तरीय महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्याला सुरुवात केली असून या मेळाव्याला महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी हजेरी लावली होती. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी डॉक्टर प्रशांत पडोळे यांना बहुमतांनी निवडून देण्यासाठी कार्यकर्त्यांना कामाला लावण्याच्या सूचनाही यावेळी दिल्या. तर नाना पटोले यांनी भाजपवर टीका केली आहे. काय काय टीका केली आपण समोर पाहूया. नाना पटोले म्हणाले, आपला उमेदवार नौका आहे असा प्रचार सुरू झाला. ठीक आहे, पाच वर्षाच्या पहिले आपण कुणाला निवडून दिले आणि तो कुठे गेला हे कुणालाच माहीत नाही. दोन्ही जिल्ह्यातील लोक आजही मला फोन करतात, मलाच खासदार समजतात, तुम्हीच तर आमचे खासदार आहात असे. गेल्या पाच वर्षापूर्वी जो खासदार निवडून दिला त्याची सर्वसामान्य माणसामध्ये ओळख पण नाही अशी परिस्थिती आहे, असा टोला नाना पटोले यांनी लगावला आहे. तसेच समोर बोलताना ते म्हणाले की लोकसभामध्ये सुद्धा जेव्हा आमच्यावर अन्याय होत होता, शेतकऱ्यावर अन्याय होत होता, शेतकऱ्यावर गोळ्या मारल्या जात होत्या, त्यांना आतंकवादी म्हटलं जात होतं, त्यांना खालिस्तानी म्हटलं जात होतं, त्यांना आंदोलक जीवी म्हटलं जात होतं, देशाचे प्रधानमंत्री बोलत होते, तिथे आपला खासदार काय करत होता तर तो समोरचा बेंच वाजवत होता, असाही टोला दरम्यान नाना पटोले यांनी लगावला आहे.
आपल्याला दोन गोष्टी आहे की आपला उमेदवार नौखा आहे असा एक प्रचार सुरू झाला. ठीक आहे, पाच वर्षाच्या पहिले आम्ही कोणाला निवडून दिलं, तो कुठं गेला हे लोकांना माहीतच नाही. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजही मला अनेक लोक फोन करतात दोन्ही जिल्ह्यातले, ते अजूनही मलाच खासदार समजतात.
अजूनही मलाच खासदार समजतात, तुम्हीच तर खासदार आहेत आमचे, असं. कारण की आज जो आपण गेल्या पाच वर्षाच्या पहिले जो खासदार निवडून गेला त्याचा साधा सर्वसामान्यामध्ये साधी ओळख पण नाही अशी परिस्थिती आज आहे. लोकसभेमध्ये सुद्धा आमच्यावर जेव्हा अन्याय होत होता, शेतकऱ्यावर अन्याय होत होता, शेतकऱ्यावर गोळ्या टाकून मारलं जात होतं, त्यांना आतंकवादी म्हटलं जात होतं, त्यांना खालिस्तानी म्हटलं जात होतं, त्यांना आंदोलनजीवी म्हटलं जात होतं, देशाचे प्रधानमंत्री बोलत होते, तिथं आपला खासदार काय करत होता? तो समोरचा बेंच वाजवत होता.